एक महत्त्वाचा विषय म्हणजे विषय म्हणण्यापेक्षा आज आम्ही विदर्भातल्या अकरा जिल्ह्यातल्या आमच्या भीमशक्तीच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची प्रमुख नेत्यांची बैठक रवीभवन या ठिकाणी थोड्या वेळानं सुरू होते या बैठकीमध्ये दोन तारखेला धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम ताकदीनं कसा करता येईल त्याची पूर्वतयारी करण्यासाठी ही बैठक आज आयोजित करण्यात आलेली आहे या बैठकीला आमचे पिंपळे साहेब चंद्रपूरचे भीमशक्ती जे मोठे नेते आहेत ते मार्गदर्शन करणार आहेत आमचे पश्चिम विदर्भाचे अध्यक्ष कैलास सुब्दाने या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत नागपूर शहराचे प्रमुख अध्यक्ष हंसराजी मेश्राम आहेत त्याचबरोबर नागपूरचे आमचे दुसरे नेते विजय मेश्राम जे आहेत किंवा नेते आमचे पंकज मेश्राम विदर्भाचे ते, ते मार्गदर्शन करतील अनेक आमचे सहकारी या ठिकाणी आज बैठकीला उपस्थित राहिलेली आहे आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा सोहळा हा मोठ्या प्रमाणामध्ये करायच्या दृष्टिकोनातून ती आजची पूर्वतयारीची बैठक या ठिकाणी आयोजित करतो नोटच्या गद्दी छोड हे राहुलजी गांधींनी पुराव्यांशी सिद्ध केलं आहे मागच्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये आणि आजच्याही परवा झाली त्याही प्रेसमध्ये त्यांनी पुरावयानिशी सांगितलेलं आहे आता मागच्या प्रेसमध्ये सांगताना त्यांनी सांगितलं आणि फॅक्ट आहे आपल्या मीडियाचे लोक पण त्या ठिकाणी गेले तर बँगलोरमधलं एक शहरातलं घर आहे त्या ठिकाणी नवरा बायको राहतात तिथे मतदारांची संख्या ऐंशी दाखवली दहा बाय दहाचं घर एवढंच घर आहे आणि त्या घरामध्ये ऐंशी लोक त्यांची ती वोटर लिस्टमध्ये नाव आहेत ऐंशी लोकांची घर आहेत दहा बाय दहाचं आणि ज्यावेळी मीडियावाले तिथे गेले तर त्या घरामध्ये जो बायको राहत होते तिच्या मिस्टरना विचारलं की ऐंशी लोकांचं मतदान या घरामध्ये आहे तुमचं काय म्हणणं याच्यावर तर ते म्हणाले आम्ही अनेक वर्षापासून आम्ही दोघंच इथे राहतो बायको आम्ही दोघंच राहतो त्याच्या व्यतिरिक्त आमचं कोण राहत नाही ते याचा जो अर्थ असा आहे की दहा बाय दहाच्या घरामध्ये जर ऐंशी वोटर बोगस आहेत याचा अर्थ वोट चोर गद्दी छोड ही जी स्लोगन आज सगळीकडे ज्ञात झालेली आहे ही फॅक्ट आहे आणखी एक मुद्दा आमच्या सहकार्याने उचलला मी ज्यावेळेस सामाजिक न्यायमंत्री होतो त्यावेळेस मी महाराष्ट्रातल्या आमच्या गोरगरिबांची मुलं त्यांना चांगलं शिक्षण मिळावं ते चांगले एज्युकेट व्हावे नुसतं अकॅडमिक एज्युकेशन म्हणजे बी ए बी एस सी एम एस सी एम ए झाला म्हणजे त्याला सगळी नोकरी मिळेल किंवा तो मोठा झाला अशातला भाग नाही पण अॅकॅडमिक ह्या एज्युकेशनबरोबर त्यांना प्रोफेशनल एज्युकेशनसुद्धा मिळायला पाहिजे म्हणजे व्यावसायिक अभ्यासक्रमसुद्धा त्यांना अंगीकारला पाहिजे उदाहरणार्थ काय तर एम बी बी एस आमचे विद्यार्थी डॉक्टर झाले पाहिजेत युन असेल बाकी सगळ्या डेंटिस्ट असतील या सगळ्या मेडिकल सायन्समध्ये आमची मुलं गेली पाहिजेत डॉक्टर झाली पाहिजेत त्याचबरोबर पॉलिटिकल सायन्स आहे पॉलिटेक्निक आहे आय टी आहे ह्या सगळ्या एम बी एम सी आहे सगळ्या हॉटेल मॅनेजमेंटपासून अनेक हे प्रोफेशनल एज्युकेशनचे कोर्सेस आहेत मग त्यामध्ये डिप्लोमा तीन वर्षाचा असेल किंवा डिग्री पाच वर्षाची असेल तर अशा ह्या सगळ्या मुलांना शिकता व्यावं आता बरीच महाराष्ट्रामध्ये हॉस्टेल बघतो बी एसाठी अकरावीपासून अकरावीच्या अगोदरपासून ते तुमचा बी एस सी बी एम एम कॉम हे सगळं शिक्षणाची शिक्षण घेण्यासाठी मुलं हॉस्टेलमध्ये राहतात त्यांना जागा अपुरी पडत नाही पण आता ही जी नव्यानं जहा पंधरा वर्षापासून जी, वर्षा जी मुलं व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या सुरू लागलेली आहेत त्यांना असं वाटतं की मला डॉक्टर इंजिनियर व्हावं अशा मुलांची सुद्धा व्यवस्था हॉस्टेलमध्ये व्हावी म्हणून सात डिव्हिजनला सात हॉस्टेल मी निर्माण करण्याचा प्रयत्न केला कारण हे डिव्हिजनचं स्तर आहे म्हणजे डिव्हिजनचं ठिकाण उदाहरणार्थ नागपूर आहे नागपूरमध्ये पॉलिटेक्निकल कॉलेज आहेत मेडिकल कॉलेज आहेत सगळ्या प्रकारची कॉलेजेस आहेत मग आता नागपूरमध्ये विदर्भातला मुलगा इकडे येतो आहे या पाच सात जिल्ह्यातली मुलं इथे शिकायला येतात तर अकॅडमिक एज्युकेशन घेत असताना त्यांना राहण्याची व्यवस्था होते परंतु प्रोफेशनल एज्युकेशन घेणाऱ्या मुलांना राहण्याची व्यवस्था होती हा विचार केला मी अमरावती डिव्हिजनचं ठिकाण आहे पुणे डिव्हिजनचं ठिकाण आहे नाशिक डिव्हिजनचं ठिकाण आहे मुंबई कोकण हा भाग जो आहे तो त्या ठिकाणी आहे पुणे पश्चिम महाराष्ट्राचं केंद्र आहे उत्तर महाराष्ट्राचं केंद्र नाशिक आहे अमरावतीचे पाच सहा जिल्ह्याचं केंद्र अमरावती आहे हे सगळे सहा डिव्हिजन ह्याच्यातमध्ये हजारोच्या पटीत मुलं शिकण्यासाठी इच्छुक असतात तर त्यांची राहायची जर व्यवस्था होत नसेल तर मग ती मुलं अभ्यासक्रम अग्रैस अभ्यासापासून किंवा त्यांना जी शिकण्याची इच्छा आहे त्या शिक्षणापासून दूर जातील म्हणून मी चाळीस चाळीस कोटी रुपयाचं चा एक एक हॉस्टेल प्रत्येक डिव्हिजनला बांधलं अमरावतीला बांधलं नाशिकला बांधलं पुण्याला बांधलं मुंबईचं काम पूर्णत्वाला गेलेलं आहे ते आता महिन्यात दोन महिन्यात ते सुरू होईल आणि नागपूर डिव्हिजनला सुद्धा मी त्यावेळेस मंत्री असताना चोकामेळा हॉस्पिटल जे हॉस्टेल होतं ते फार जीर्ण झालेला होता त्याच्यातला एक मोठा पार्ट आपण काढूया आणि त्याच ठिकाणी उद्योगाशी इमारत आपण करू म्हणून त्यावेळेस मी चाळीस कोटी रुपये इकडे मंजूर केलेले होते परंतु दुर्दैवानं मधल्या काळामध्ये ह्या हॉस्टेलचं काम ठप्प झालं होतं हे हॉस्टेल अर्धवट अवस्थेमध्ये राहिलेलं होतं आमचे सहकारी मित्र पंकज मेश्राम यांनी सातत्यानं भीमशक्ती संघटनेच्या वतीनं व्यवहार करून जे पैसे मंजूर झालेले होते आणि काम बंद पडलेलं होतं तर ते काम सुरू करण्यासाठी त्यांनी अथक प्रयत्न केला नागपूरमधल्या आमच्या सगळ्या सुद्धा त्या त्याला साथ दिली आणि त्यामुळं आता त्याचे पैसे जे <coughs> मंजूर झालेले होते त्याची कार्यवाही सुरू झाली आणि आम्ही अल्टिमेटम दिला होता की धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या अगोदर त्याचं काम सुरू झालं पाहिजे तर ते काम आता त्याला मंजुरी मिळालेली आहे नव्यानं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सँक्शन जे लागतं ते मिळालेलं आहे आणि ते काम आता लवकर सुरू होतं हां दोन तारखेला प्रवर्तन दिन देशभर नव्हे तर जगभर साजरा होतो आहे नागपुरामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदिक्षा चौदा ऑक्टोबर विजयादशमीच्या दिवशी एकोणीसशे छप्पनला या ठिकाणी धम्म दीक्षा दिलेली होती फक्त आता एकोणसत्तर वर्ष होत आलेली आहे हा एकोणसत्तरावा जो धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा होतो आहे त्याला मी बौद्ध जनतेला माझ्या वतीनं भीमशक्ती संघटनेच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाचा खासदार म्हणून मी जनतेला शुभेच्छा देतो कुसुमताई वानखेडे जे सभागृह आहे हां तर अंबाझरी रोड नागपूर या ठिकाणी ते का धम्मचक्रवर्तन दिन आम्ही साजरा करणार आहोत या